शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी विशाल येवाळे परत एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो आपल्या MH farmer YouTube चॅनलमध्ये. कृषी प्रदर्शनाच्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत ओसवाल सोलार पंप. ओसवाल सोलार पंपची जी काही सर्व माहिती आहे ते आपण सरांच्या माध्यमातून जाणून बसू शकता. आपल्याला पाणी मिळणार आहे आणि त्यांची सर्व्हिस वगैरे सर्व माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सर, तुमच्या ओसवाल सोलार पंप विषयी आम्हाला थोडीशी माहिती जाणून घ्या. ठीक.
हा आपला ओसवाल सोलार पंप आहे.
बरोबर.
पॅनल येतात.
6 पॅनल.
मोटर सोर्स इथे आपण टाकलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता त्याचं प्रेशर पण इथं दाखवलेलं आहे आपण.
म्हणजे 3 HP जो सेटअप आहे त्याचं प्रेशर इतकं आहे.
किंवा हा 2 इंची पाईप आहे हा.
आणि हा सेटअप आपण किती क्षेत्रासाठी वापर करू शकतो?
हा 3 एकरच्या आतमध्ये वापरू शकतो आपण.
3 एकरच्या आतमध्ये वापरू शकतो.
वापरू शकतो. 3 एकराच्या वरती जर का असेल तर 5 HP चा मिळतो तुम्हाला.
हा 5 HPचा सेटअप आहे.
नाही, हा 3 HP आहे.
हा 3 HP.
याच्यामध्ये
याच्यामध्ये 6 प्लेट आहे का ना?
हे कंट्रोलर आहे. कंट्रोलर 4G असते. याच्यामध्ये एक सिम कार्ड राहते.
हो.
त्याच्यानंतर मोबाईलवरून ऑन ऑफ करायसाठी आप QR दिला राहतो. इथे एक ॲप राहते, त्या ॲपमधून जर का QR scan केला ना तर त्याच्यामध्ये पूर्ण येऊन जाते.
हो, ह्या मध्ये पुरं चालू होणार.
हा, चालू पण आपण त्या ॲपमधून करू शकतो. त्याच्यानंतर हे आपलं एक लायटिंग अरेस्टर राहते, वीज रोधक.
काय
हे वीज रोधक राहते आपलं, म्हणजे जी वीज पडते ना ते पॅनलवर न पडता याच्यावर पडून आग लागून जाते.
जे काही हो पॅनलवर नाही पडला खाली खाली
त्यानंतर इथे एक आर्थिंग राहते, पॅक केलेलं पूर्ण.
नाही राहू दे, काय प्रॉब्लेम.
याच्यामध्ये आर्थिंग राहते, याची पूर्ण आर्थिंग याच्यामध्ये केलेली आहे.
आता आपले जे शेतकरी आपल्या याच्यातून फॉर्म भरता कृषी योजनेतून, त्यामध्ये कसा लाभ घेऊ शकतो शेतकरी?
बरोबर. शेतकऱ्याला पहिले एक अर्ज करावा लागतो.
हो, त्याला स्वरूप.
त्या योजनेमध्ये अर्ज केल्यानंतर पेमेंटचं ऑप्शन येते.
हो,
त्याच्यानंतर कंपनी त्याची कुठली पण त्यामध्ये 35 पर्यंत कंपन्या आहेत.
बरोबर बरोबर. त्यामध्ये आपली कंपनी चूज करू शकतो.
त्यामध्ये एक गोष्ट आहे, स्वतः स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो.
टोटल जे सेटअप आहे तुमचं मोटर झालं पाहिजे,
पूर्ण पूर्ण सेटअप जेवढा आहे तेवढा त्याच्यात मिळून पूर्ण पंप पूर्ण प्रोसेस आमच्याकडे राहते.
पूर्ण प्रोजेक्ट तुमच्याकडे असतो म्हणजे चालू होईपर्यंत.
हो, हा,
याला काही मेंटेनन्स वगैरे आला नंतर मग ते कसं?
याची 5 वर्ष गॅरंटी राहते. आणि आपले प्रत्येक जिल्ह्यामध्ये 2-2 साईट इंजिनियर आहेत.
बरोबर.
हा, मेंटेनन्स बघायसाठी.
तर एक टोल फ्री नंबर राहतो याच्यावर, त्याच्यावर कंप्लेंट केली तर आपला प्रतिनिधी तिथे येऊन जातो कंपनीचा.
हो. बरोबर. काय तो टोल फ्री नंबर? 1800 बा
18001201882.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, अस्वल मध्ये काही तुम्हाला प्रश्न असले किंवा काही परेशानी झाली तर तुम्ही या सरांनी सांगितलं त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. सरांनी आपल्याला खूप छान प्रकारे अशी माहिती दिली. प्रत्येक शेतकऱ्यांनी एक वेळेस जर कधी तुम्ही मागे त्याला सौर पंप योजना आता सध्याला चालूच आहे, फॉर्म भरून जर पेमेंट केलेला असेल तुम्ही तर ओसवाल एक वेळेस निवडून बघा आणि एक वेळेस वापरूनही बघा. खूप छान प्रकारे असं त्यांचं इन्स्टॉलेशन आहे आणि सेटअपही खूप छान प्रकारे इथं आहे. धन्यवाद.